मम्मी तू बसून घे, तो करील.
आले मी फायनली घरी.
फायनली फायनली मला इतका आनंद झाला.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. बरेच दिवस झाले आपले व्हिडिओ रेग्युलर येत नाही आहे, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. मी ट्रीटमेंट घेत होती आयुर्वेदिक डॉक्टरांकडे आणि आईच्या घरी पण पाच सहा दिवस थांबली आरामासाठी. आता मला माझ्या घरी जायचं आहे तर म्हणून मग मी पार्लरमध्ये आली, कारण माझा अवतार खूप खराब झालेला होता, केस पण खूप व्हाईट व्हाईट झालेले होते. तर मी केसांसाठी ना हा मॅट्रिक्स कलर आहे ना तोच लावत असते. याआधी पण तुम्हाला दाखवलेलं आहे. एकदा लावल्यानंतर तीन चार महिने तो केसांना राहतो आणि केस ड्राय पण होत नाही. आणि यामध्ये शेड्स असतात, तर मी ही पाच नंबरची शेड आहे ना ती वापरते. थोडीशी ब्राउनिश आहे, मला आवडते. आणि यासोबत आहे ना डेव्हलपर पण मिळतं, तर ते त्यामध्ये मिक्स करायचं असतं, त्याचं प्रमाण असतं. तर मी आईच्या घराजवळच पार्लर आहे ना तिथेच आली आहे भारतीकडे. काय मी या पार्लरमध्ये येत असते. तर माझे केस आहे ना खूप म्हणजे खूप खराब झालेले होते. तर सुरुवातीला तिने माझे केस आहे ना कलरिंग केल्यानंतर मग धुवून काढले स्वच्छ आणि त्यानंतर आता थोडीशी स्ट्रेटनिंग करते केसांना, कारण माझे केस आहे ना खूपच वाकडे तिकडे <laughs> झाले होते. कारण सतत मी पडून असायची, झोपून असायची, तर केसांचा फार गुंता व्हायचा. तर हे बघा माझे केस आहे ना पहिल्यापेक्षा पण एकदम छान असे सिल्की आणि सॉफ्ट झालेले आहे, कारण खूप असे केस जाड आणि हाताला आहे ना ड्राय लागायचे. तर खूप छान मस्त तिने करून दिले. भांग पाडलाय म्हणून तुला ते वेगळं वेगळं दिसतंय. केस कापले नाही, फक्त स्ट्रेट केले.
<laughs> पण छान वाटतंय.
तर आज माझा फायनली नवीन लुक म्हणू शकता. मी ना केस कापले नाही, फक्त स्ट्रेट केले आणि कलर केला, कारण माझे खूप वाईट झाले होते केस. हा का. <laughs> आणि
<laughs> अंशु म्हणते पिलू बसलाय.
आता मी घरी येऊन मला चार पाच दिवस तर झाले. खूप बरं वाटतंय, म्हणजे पहिल्यापेक्षा छान वाटतंय, फ्रेश पण वाटतंय. आणि आज मी माझ्या घरी जायचं म्हणते.
<laughs>
माझ्या आईने, अर्चनाने खूप खूप काळजी घेतली माझी या चार पाच दिवसात. आणि खरंच तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, तुमच्या सर्वांच्या प्रेमाने मी लवकर बरी झाली. थोडासा त्रास राहिलेला आहे, तोही लवकर कमी होईल माझा.
अक्ष अशक्तपणा आहे, अशक्तपणा.
हा हा अशक्तपणा आहे, कारण उपाशी होते ना म्हणून.
<laughs> हम्म.
तर हे बघा छान असे माझे केस झालेले आहे. हा लांब दिसताय का ग?
हा, लांब झाले, स्ट्रेट झाले ना, लांब झाले.
मला केस वाढवायचे, कापायचे नाही, मी कापलेच नाही. पण खूप हा नाही नाही ते ना झोपून झोपून खूप वाकडे तिकडे झाले होते, गुंता व्हायचा, म्हणून मग मी स्ट्रेट केले थोडेसे.
हम्म, आई म्हणताय केस कापले का, पण कापले नाहीये, ते स्ट्रेट केल्यामुळे ना लांब झाले. हम्म, दोन दिवसात परत धुतल्यावर अ, हे होऊन जातील ना पहिल्यासारखे.
हा धुतल्यानंतर होते, पण ती म्हणे मी कुठे अजून सात आठ दिवस काही धुणार नाही.
हा.
छान झाले. भाऊ आले घ्यायला.
हा भाऊ आले, मिस्टर आले घ्यायला.
पण जेवण करताय.
जेवण करताय. मिस्टर म्हणता कोणत्या दवाखान्यात गेली होती?
हा पार्लर.
साडेचारला गेली, कितला आले मी? पावणे आठला आली.
पावणे आठ वाजता ताई आलाय घरामध्ये.
आयब्रोज पण केल्या ना, हळूहळू केल्या ना, त्वचा पातळ होती, पाणी नव्हतं ना पिलं, त्याच्यामुळं हळूहळू केलं.
वेळ लागला. हम्म स्किन नाजूक झाली ना त्यामुळं.
मम्मी तू बसून घे, तो करील.
आले मी फायनली घरी.
फायनली फायनली मला इतका आनंद झाला. मम्मीचा फोन आला, मी आली घरी, म्हटलं थांब मी लगेच येते.
राहुल दादा माझं सर्व काही अंथरूण वगैरे व्यवस्थित करतोय.
सेटलमेंट करतोय. हम्म.
गादीवर ब्लँकेटच अंथरलं कारण खालून उब राहील थोडीशी, गारवा.
हा म्हणजे उब राहील थोडीशी ब्लँकेटची. हम्म. मम्मी आता ही जोळी काढून टाक, आता बाळा नाहीये.
हा जोळी पण काढायची बाकी आहे पूजाची, बाळाची.
हम्म.
हा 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 राहू दे असं. हा काही नाही.
तिकडून फोल्ड कर ना अण्णा व्यवस्थित. अण्णा धर तू, मी करते.
ही गादी झटकायची होती म्हणून खिडकी उघडली. अजून एक ब्लँकेट मला आणावं लागेल. हे निळ तू वापरतो ना रे, ब्लू वाला?
हा. हा हा.
तिकडं अजून एखादं ब्लँकेट.
छान दिसतंय.
मोठे पण वाटतं असे.
हम्म
तिचे केस खूप करली माहिती का, तिने जर आता केस धुतले ना तर इतके करली करली आणि इतके छान दिसतात. आता पहिल्यांदा असे सिल्की केले असतील का ग मम्मी?
नाही व्हायचे आता एवढे.
असे स्ट्रेट स्ट्रेटनिंग केली असेल, छान लुक आलाय.
पहिल्यांदा केलं, पहिल्यांदाच केले.
छान दिसते मग.
हम्म.
मस्त बेड तयार झालाय, सेटिंग आपली लावली आहे.
हम्म.
इथंच आराम करायचा.
<laughs>
इथंच आराम करतो पूजा नंतर.
इथंच.
गरम पाण्याची पिशवी आहे,
हम्म, आणि इकडे हिटर लावलंय मस्त,
हिटर
हीटर लावलेलं आहे.
भारी वाटतंय एकदम. पप्पांना जास्त भारी वाटत असेल, बायको फायनली घरी आली.
घरी आली.
समाधान वाटलं आता.
हा.
हम्म.
समाधान वाटलं.
नाही, तिला माहिती आहे, रात्र रात्रभर जातो.
नाही पण ह्या रूम मध्ये गरम होत, म्हणजे थंडी नाही वाजत.
गरम वाटतं, थंडी नाही वाजत.
हम्म.
पूजा गेली तिच्या घरी आणि पूजाच्या बेडवर मी आली.
<laughs> पण चांगलं आहे ना हा बेडरूम, इथं असं गारवा नाहीये, असं
बाबू,
नाही गारवा नाही, उभे
उभे बघ इथं.
हिटरने माझा हात गरम झाला इकडचा.
तेव्हा सुद्धा मला इथं थंडी वाजत नव्हती. सगळे म्हणायचे पूजा स्वेटर घालत नाही, पण इथं थंडी नाही वाजत, इथं गरम होतं.
गरम आहे छान.
गरम होत,
गरम होतं इथं. आणि यांचा चेहरा बघ किती लाल लाल दिसतोय तुमचा, पूर्ण हिटर हिटरचं रिफ्लेक्शन.
माझा हा ना, अगं माझा हात गरम झालाय बाई. हा इथला असा गरम झालाय माझा हात.
पूर्ण रूम गरम होईल आता.
जवळ आहे ना.
हम्म.
छोटा रूम आहे ना हा.
मम्मी आता ह्या मागच्या बुदल्या पुसून काढल्या तरी चालतील का ग?
हा हा या बुदल्या ना ओल्या फडक्याने पुसून काढायला लागेल
निघाल का
हम्म.
आता. तसाही पण कलर द्यायचाच आहे आपल्याला रूमला परत.
हम्म. कोळसाच तो, कोळसाने काढलेले ते निघून जातील.
हा, निघून जाईल ओल्या फडक्याने काय.
हम्म.
चला माझे मेडिसिन वगैरे पूजाने सर्व काही याच्यामध्ये ठेवले. हा थेरपी बेल्ट आहे, मला लागतो.
हम्म. थेरपीचा बेल्ट, इथं पाण्याची बॉटल, सगळ्या मेडिसिन जवळच ठेवल्या.
पाण्याची बॉटल,
आणि इथे जवळच स्विच पण आहे, पाण्याची पिशवी तू म्हणजे गरम करू शकते.
ही चार्जिंगची बॅग आहे, हॉट बॅग पाण्याची चार्जिंग केली की गरम होते.
इथून इकडे डोकं करून. हम्म.
हम्म.
पूजाने चांदी ही त्याच्यामुळं म्हणजे छान वाटतं, हात गरम गरम बस ना नीट.
नाही नाही बस.
राहुल दादा कसं वाटतंय आता? आता मम्मी घरी आली, आता तब्येत सुधारली पाहिजे बर का, बर का. सगळे म्हणत होते आई घरी नाही तर राहुल खूप बारीक झाला, राहुल खूप सुकलाय. काय रे ऐ? आता थोडं डाएटला थोडंसं नाही का हे कर, लाजू नको, वरती पाय. <laughs>
सकाळपासून तो असा विचार करीत होता कधी मम्मी येईल, कधी मम्मी येईल, कधी मम्मी घरी येईल. आजी म्हणत होती सकाळी जाई आंघोळ वगैरे करून चहा पाणी पिऊन, पण म्हटले नको चहा तर मी पितच नाही. पण आजीचं चाललं होतं आंघोळ करून जाय, पण म्हटलं नको जाऊ दे घरी जाऊन झोपते.
हम्म. आणि काय ग, मी मगाशी तुला भेटायला आली, तू मला बोलली उद्या सकाळी जाणार आहे, त्याच्यामुळे मी थोडे रिलॅक्स होते, म्हटले चला.
हा पण मग परत म्हटलं जाऊ दे, राहुल दादाचा चेहरा बारीक झालता, म्हटले जाऊ दे आजच जाऊ.
<laughs> काय रे खरंय का?
मलाच माहिती नाही काय चालू आहे.
हम्म.
जाऊ दे, नवीन वर्षाची नवीन सुरुवात. माहिती का तू घरात नव्हती मम्मी, घरी इतकं सुनं सुनं वाटत होतं. हा त्याच्या त्याच्या हाताने काहीतरी करायचा, पप्पा पण एकटे एकटे, पप्पाने तर तुला किती किती मिस केला असेल तुला सांगते, किती आठवण काढीत.
काय रे तो असं पण त्याच्याच हाताने करतो असं पण म्हणा मी माझ्याच हाताने करून
बाई.
मग
माझ्याच हाताने करून खातो असं.
पप्पा म्हणत होते मला घरात असल्यावर चिडचिड करायची म्हणे, पण घरात नाहीये तर रोज फोन करते माझी बायको मला.
मी किती वर्षातून किती वर्षातून आजीच्या घरी राहिले. मी कधी दिवाळीला राहत नाही, कधी रक्षाबंधनला राहत नाही, म्हणजे मला आठवतच नाही मी किती वर्षातून राहिले माहेरी.
वर्षातून नाही, फर्स्ट टाइम आहे तिचा लग्न झाल्यानंतर.
हम्म.
नाही तर ती पहिले बाळातपणाला थोडे दहा पंधरा दिवस थोडे नाही, सहा महिना बी नाही राहिली तेवढी, पण तिनं चालू टायमाला जास्ती दिवस काढले तिकडे.
सव्वा महिना राहिली असेल.
हम्म.
नाही तर तिनं एक रात्र सुद्धा काढेल नाही, सणवार काहीच पाहिला नाही.
हम्म.
सण झाला सकाळी, संध्याकाळी आपल्या घरी.
करमत नव्हतं तुमच्याशिवाय तिला म्हणून.
नाही करवा मला माहिती
हम्म.
<laughs> पप्पा किती भारी म्हणताय, नाही करमत.
तुमच्याशिवाय करमत नाही.
<laughs> खरं नाही, खरी गोष्ट आहे अहो. आम्ही रक्षाबंधनला पण म्हणजे सकाळी पण नाही जाणार, अकरा बारा वाजता जर गेलो ना तर संध्याकाळी तिकडं जेवण वगैरे झालं का दहा वाजता घरी.
आपल्या आपल्या घरी येऊन झोपायचं.
जवळ आहे ना.
हम्म.
पाच पाच एक दिवस झाले असेल आजीच्या घरी मला, तेरा दिवस हॉस्पिटलला.
हम्म. पण तरी म्हणजे माझं म्हणणं होतं तू तिकडं अजून म्हणजे थांबली पण असते ना, छान आराम झाला असता. पण मग आता नवीन वर्ष लागलंय.
हो तिथे ना पडून पडून अजून माझे ना खांदे दुखायचे, आणि घरात आलं म्हणजे आपल्या थोडंफार काम करतं माणूस, हातपाय हलवतं, इकडं तिकडं जातं फिरतं बसतं.
हम्म.
तिथं सारखं बसायचं आणि पडायचं, अजून अंग दुखायचं माझं.
हम्म.
मग म्हटलं नको, कारण आहे ना याच्यात बॉडी रेस्टमध्ये गेली का थोडे सांधे अजून दुखत्या, म्हणून मला आराम नको.
हम्म.
आज दिवसभर मी झोपली नाही तिथं, दिवसभर नाही झोपली,
हा का?
म्हणजे दिवसा झोपलीच नाही मी आज.
काय झाली का एक तरी कल्ला नाही.
<laughs>
आणि दु- नाही नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा नाही लाडू बी नाही आपला कर.
काल
हम्म करमायला पप्पा ना एक एकी.
एका एकी तू गेली आणि तुझ्यानंतर मी.
हा, असंच झालं ना ग. हे बघ तू ग- मी मला जाऊन दोन दिवस पण झाले नव्हते, लगेच तू ऍडमिट झाली असेल दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच.
हा, तू गेली त्याच्यामुळं घर असं पुन्हा झालं.
आणि हे आहे ना, एवढ्या आठ दिवसात आपले याच्या आधीची गणपतीची मूर्ती होती ना, हिनं दोनदा मला रातचं दर्शन दिलं पहाटेच्या टायमाला.
हम्म. हा,
हा, दोन वेळेस म्हणजे आता परवाच्या दिवशी बी आहे ना सव्वा चार वाजता हे झालं.
काय बोलले गणपती बाप्पा?
काय आता बघू म्हटलं, पुढच्या वर्षी परत भेटली तर आणू तशीच मूर्ती.
सेम मूर्ती का?
हा, ती लहान असो मोठी असो काय हरकत नाही, ते डोक्यातून फॅट काढायचं, पण तशी दिसली ना पहिली होती तेवढी मूर्ती भेटली तरी घेऊन यायची.
नाही पण
हम्म.
आणू आणू.
लाल धोत्राची. पण गणपती गणपती असतो ना मम्मी.
हा, गणपती बाप्पा कोणताही एकच राहतो काही नाही.
सगळं आहे पण शेवट कसं श्रद्धा तेवढी झाली ना.
हम्म. आपण काय केलं, दरवर्षी आपण सेम मूर्त बसवत गेलो ना, सारखी सारखी, म्हणजे असं.
बस बस.
पण मूर्त काय एकच असते, गणपती गणपती आहे.
लाडू झोपला होता का?
लाडू इतक्यात त्याला दूध वगैरे पाजलं, झोपी गेला तो. झोपूच राहिला तो. दुपारी आंघोळ वगैरे घातली होती तेव्हा पण झोपला होता. पाच वाजता उठला, त्याचा मेकअप वगैरे केला, मस्त कपडे घातले, टोपी घातली, परत त्याला परत झोपून गेला. आता पण झोपलेलाच आहे. आता रात्री मला जागवणार आहे तो. काही नाही, आता आराम कर. हं? आता छान वाटतंय ना हीटरची, मस्त उभी येत असेल तुला.
हम्म, थंडी अजिबात नाही इथं, अजिबात थंडी नाही.
हम्म. आणि खिडकी उघडू नको बरं का, गरम झालं तरी.
नाही नाही
थंडीचा गारवा सकाळी सकाळी खूप गारवा राहतो.
अरे या रूमला पाणीच मारेल नाही.
आणि सकाळी ना मम्मी नऊ पर्यंत रूमच्या बाहेरच जाऊ नको, म्हणजे तुझ्या हाताला असं हे नाही येणार.
नाही नाही, सकाळी ऊन पडत नाही ना तोपर्यंत नाही उठत मी.
जेव्हा मस्त ऊन पडेल ना नऊ साडेनऊ वाजता, मग तेव्हा थोडंसं उन्हात बसायचं, मग कोवळं ऊन घ्यायचं, विटॅमिन डी वाढतं.
जाग येते मला झोपात, सहालाच जाग येते मला,
या या रूम कोणीच लक्ष देत नाही.
हम्म.
पहाटेच जाग येते मला, पण मग मी उठत नाही कारण गारवा राहतो.
कोण झोपेले याला उठ सुद्धा म्हणायला येत नाही लोक.
हा पण झोपलेला राहतो, हा रात्रभर जागतो, मग तो पण झोपलेला असतो ना सकाळी.
पण याला कोण उठ सुद्धा म्हणत नाही कोणी, कारण काही या दरवाजा उघडेच काही कामच पडत नाही.
हम्म.
हम्म.
जेवण काय केलं मग तू?
तू दिलेली डाळबट्टी खाली थोडीशी.
आवडली का?
हम्म, छान होती, मामीला पण आवडली.
ऋतूनेच बनवली होती. छान होती ना? हा ना, जळगाव स्टाईल बनवली होती.
त्यांनी खाल्ली का?
आमच्या जळगावच्या मावशी आलेल्या आहे ना, त्यांनी सांगितली होती, मग तशी तशी बनवली.
मस्त होती, छान होती
हम्म.
पहिल्यांदा बनवली का हो? का दुसऱ्यांदा?
पहिल्यांदा मी बनवली, त्यांनी बनवली याच्या आधी.
डाळबट्टी. नुसती खायला पण छान लागल्या त्या बट्टी.
नुसती कुरकुरीत लागते खायला.
अशी एक दोन आहे ना, एक दोन क्रिस्पी होत्या बघ, थोड्या अशा क्रिस्पी केलेल्या होत्या नुसत्या खायला,
हम्म
नुसत्या खायला वांग्याच्या भाजीसोबत.
आणि एक दोन अशा चुरून खायला होत्या.
हम्म. मी तर त्या
भारी.
ती वांग्याची भाजी थोडी तोंडी लावायला
क्रिस्पीच खायची.
नुसतं गरम गरम
वांगं नाही खाल्लं, मला वांगं नाही खायचं ना.
हम्म.
नाही गरम.
अगं मला खूप पथ्य सांगितली, फक्त मुगाची डाळ खायची
हो का?
हम्म.
आणि गरम पाणी प्यायचं आणि पालेभाज्या आणि खायच्या.
आणि किती दिवस?
बरं वाटत नाही तर
बरं वाटत नाही तोपर्यंत.
नाही पण पथ्य पाळ म्हणजे लवकर बरं वाटेल नाही का, सगळ्या गोष्टी हे करायच्या.
हं, पोळी नाही खायची जास्त,
मग भात
ज्वारीची बाजरीची भाकरी थोडी.
आता ज्वारी दळा, आता ज्वारी आहे ना घरात, त्या दिवशी आणली होती ना की नाही?
हम्म, हम्म.
भात चालत असेल ना?
ज्वारी वगैरे दळायला टाकून दे.
भात नाही खायचा, भात जास्त, भात थंड असतो ना, सांधे दुखात्या, भात नाही खायचा.
बाता नाही चालत. सांगितलं.
हम्म. चपात्या पण जास्त नाही खायच्या, चपातीने पण वात येत वाढतो कधी कधी.
हम्म, चपाती पण नाही खात जास्त.
ज्वारीची बाजरीची भाकरी खायची, नागलीची, नागलीचं पीठ पण आहे ना ग घरात.
हम्म, हम्म.
एखाद दिवशी नागलीची भाकरी खूप चांगली राहते माहिती का, त्याच्यामध्ये खूप न्यूट्रियंट्स राहतात.
पण ती थंड राहते ना.
नागली पण एखाद्या वेळेस चालेल, आठ दिवसातून एकदा खायची, म्हणजे जीवनसत्व पण भेटलं पाहिजे ना शरीराला.
हम्म,
रोज रोज नाही खायची, एखाद दिवशी बाजरीची खायची, एक दिवस ज्वारीची खायची, म्हणजे चव पण बदलती आणि सगळे घटक पण भेटतात आपल्याला.
हम्म, हम्म.
आता तुला उद्या काही नाश्ता वगैरे लागला तर सांग, मस्त सकाळी काहीतरी बनवते
नाही नाही, एवढं सकाळी नाही, मी अकरालाच जेवते डायरेक्ट.
आपण तरी. अकरा वाजता सांग मला तुला काही बनवायचं असेल.
हम्म, सांगाल ना. हम्म. पूजा गेली, ऋतू गेली घरी, बाळ उठलं होतं आणि मी पण आहे ना पिशवीने आहे ना खांदे शिकवते जरा वेळ आता आणि झोपते. चला सर्वांना गुड नाईट, सर्वांना बाय बाय. उद्या फ्रेशमध्ये बोलते सर्वांशी.